जळगाव जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय गुलाबभाऊ, व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या इथे आमदार माननीय किशोरआप्पा, माजी आमदार दिलीप भाऊ, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व सन्माननीय सर्व पक्षाचे प्रमुख पदाधिकारी, लोकप्रतिनिधी आणि ज्यांच्या जीवावर हे व्यासपीठ हे महाविजयी संकल्प मेळावा करू इच्छितात, हे माझ्या समोर बसलेले सर्व पक्षाचे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते, सर्वांना माझा नमस्कार, जय श्रीराम. खरं तर मित्र, हे एक वेगळं दृश्य भाऊ पहिल्यांदा पाचोरेकर बघत आहे. तुम्ही नेहमी बोललात, शिवसेना इथे आहे, bjp आहे, राष्ट्रवादी आहे, मनसे आहेत, इतर वेगळे पक्ष पण आमच्याबरोबर आहेत, रिपाई आहेत आणि हे सगळे पदाधिकारी आज इथे एकत्र आलेले आहेत. पण तुमच्या निमित्ताने मी यांना तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छितो मित्र, हे इलेक्शन गल्ली गावाचं नाहीये, हे कुठल्या शहराचं वार्डाचं नाहीये, हे इलेक्शन देशाचं आहे. आणि देशाचं नेतृत्व कोण ठरवणार आहे, देशाचं भविष्य कोण ठरवणार, आपल्या पुढे येणाऱ्या पिढीचं भविष्य कोण ठरवणार आहे आणि जो भविष्य नेतृत्व करणार आहे त्याच्याकरता मित्र हे इलेक्शन आहे आणि त्याच्यामुळे आपण सर्वजण इथे एकत्र आलो आहे. मी तुम्हाला या निमित्ताने सगळ्यांना हात जोडून विनंती करू इच्छितो की आपलं असलेलं सगळं राजकारण आपण इथे बाजूला ठेवलं, पण फक्त आणि फक्त देशाकरता, देशाच्या हिताकरता, आपल्या सर्वांच्या भविष्याकरता आपण सर्वांनी एकजुटीने एकत्र येऊन ह्या महाविजयी संकल्प जो आपण इथे केलेला आलो आहोत, तर ते संकल्प आज इथे आपण पूर्ण करून जाणार आहोत. मागील 60 वर्षाचा काळ तुम्ही इतरांचा बघितलाय आणि येणाऱ्या 10 वर्षाचा काळ नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये आपण सर्वांनी बघितलाय. मित्र, मला तुम्हीच सांगा, 14 वर्षाचा वनवास प्रभू रामांनी बघितलेला होता. त्यानंतर 500 वर्ष प्रभू राम एका कुटियामध्ये होते, एका टेंटमध्ये राहत होते. पण अयोध्यामध्ये दिलेला शब्द जर कोणी पूर्ण केला असेल तर कोणी पूर्ण केला? तो कोणी पूर्ण केला? 370 कलम कोणी हटवलं? खरं तर भाऊ, काश्मीरचा आपला असा डायरेक्ट संबंध येत नाही, पण 370 कलम जेव्हा आपण हटवतो तर त्या जसा आपला भारताचा एक अंग आहे, आपला जसा एखादी हात अपंग होऊन जातो तर आपल्याला वाटतं की काहीतरी झालंय. आज काश्मीरची जनता मुक्त श्वास घेऊ शकत असेल तर कोणामुळे घेत आहे? आता हे झालं नॅशनल इश्यू, देशाचे इश्यू, पण आमच्या तुमच्या आमच्या सर्वसामान्यांच्या इश्यूच्या बाबतीत जर कोणी बोलायचं झालं तर त्याच्याबद्दलही नरेंद्र मोदींनी हात घेतलाय. शेतकऱ्यांच्या डायरेक्ट पैसे कोणाचे येतात अकाउंटमध्ये? 6,000 रुपये कोणामार्फत येतात? खरं तर ज्यावेळेस राजीव गांधी भाषण करायचे तर त्यावेळेस ते सांगायचे की 1 रुपया जर कधी सेंट्रलने खाली सोडला, 1 रुपया दिल्लीपासून खाली यायला लागला जेव्हा 1 रुपया खाली येत असेल तर 85 रुपये कमिशन, भ्रष्टाचार इथे तिथे देण्यात जात होता आणि फक्त 15 पैसे हे सर्वसामान्य लोकांच्या हातामध्ये विकासामध्ये दिले जात होते. पण आज जर कधी आपण नरेंद्र मोदीच्या रूपाने बघताय मित्र, 1 रुपया सुद्धा इकडे तिकडे जात नाही, थेट तो पैसा विकासाकरता तुमच्या आमच्या जनतेच्या खिशामध्ये देत असतो. असं कणखर नेतृत्व आज आपल्याला भेटलेलं आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की 5 वर्षापूर्वी, 10 वर्षापूर्वी आपण बघितलं, आपण कधी भारताने कुठे नाव जर काढलं, तुम्ही आम्ही बाहेर बाहेर परदेशात गेले, भाऊ तुम्ही सगळेजण बाहेर परदेशात फिरायला गेले, व्यासपीठावर गेलेले असतील, तुमच्या आपल्या कोणाचे नातेवाईक आपण बाहेर गेलो तर भारताबद्दल जर कधी बघितलं तर काय म्हणायला जायचं? गरीब देश आहे, कचरा असलेला देश आहे, आपल्याबद्दल कोणी स्वाभिमानाने अभिमानाने बोलत नव्हतं, आपल्याला टाकून भारताबद्दल बोललं जात होतं. आणि आजची काय परिस्थिती मित्रो, आज जेव्हा भारत देशाचं नाव कुठे घेतलं जातं, कोणी विचारलं तुम्ही कुठून आलाय, आपण जर म्हटलं भारतातून आलोय, तुम्ही कुठले आहेत, आम्ही भारताचे आहेत, तर समोरचा व्यक्ती सुद्धा आपल्याला अभिमानाने बघतो, आपली छाती सुद्धा मोठी 36 इंचाची होऊन जात असते. हे कोणामुळे झालं? हे फक्त आणि फक्त नरेंद्र मोदीमुळे झालंय. सांगायसारख्या बहुतांश गोष्टी आहेत, सगळं काही आहे, पण याच्यावर मी खूप जास्त बोलणार नाही, येणारे नेते सगळे बोलतील. पण आज आपण सगळे एक दिलाने इथे एकत्र आलोय. मला तुम्हाला सगळ्यांना एक विनंती करायची आहे, काही जरी झालं, कुठल्याही भूलथापाला पाणी पडू नका. शेवटचे 8-10 दिवस झाले, आपण सगळ्यांनी एकत्र येऊन एक दिलाने, एकमताने आणि आपण इथे संकल्प करायला आलेलो आहोत. तर काही जरी झालं ते 13 तारखेला कमळ या चिन्हाला निशाणीला मतदान करायचं आणि निवडून जास्तीत जास्त निवडून आणायचं. गुलाब भाऊ, दरवेळेस इलेक्शन होत असतं आणि नेहमी म्हटलं जातं की सगळ्यात जास्त मतदान कुठे झालं आणि निवडणुकीचा लीड कुठे जास्त मिळाला. मी अभिमानाने सांगू इच्छितो, मागे आपण शिवसेना भारतीय जनता पार्टी युती होती, यावेळेस तर NCP पण बरोबर आहे, रासप बरोबर आहे, वंचित बरोबर, मनसे बरोबर आहे, पण सगळ्यात जास्त जर लीड कोण देत असेल तर Pachora आणि भडगाव हा विधानसभा सगळ्यात जास्त लीड देतो. मागच्या वेळेस झालेल्या याच्यामध्ये 75,143 मतांचा लीड हा तुम्ही आम्ही सर्व कार्यकर्त्याच्या जोरावर आपण दिलेला आहे. म्हणजे झालेल्या मतदानाच्या, म्हणजे 100 मतदान झालं असेल तर 70% मतदान मित्र हो बीजेपीला झालेलं होतं, कमळ या चिन्हाला झालेलं होतं. पुन्हा एकदा मी तुम्हाला या निमित्ताने विनंती करू इच्छितो, गुलाबभाऊ बोलतील, सगळ्या गोष्टींना मिश्किल टिप्पणी घेतील. भाऊ नेमकं इथे काय होतं, आम्ही प्रचाराला जातो, प्रचाराला जाताना भाऊ किशोर उंची खूप मोठी आहे, माझी कमी आहे, साहजिक मी दिसत नाही. दिलीप भाऊ जाड आहे, मी त्याच्यात कमी आहे, भाऊ पुढे सरतात, मी दिसत नाही. याचं नेतृत्व जर कधी कोणी करत असेल या इलेक्शनचं तर माननीय किशोरआप्पा आणि दिलीप भाऊच करतात. आम्ही खंबीरपणे त्यांच्यावर चालतोय.
त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारची तुमच्या मनामध्ये शंका घेऊ नका, भाषण करताना काही टोमणे आमच्यावर मारू नका. हे या निमित्ताने तुम्हाला विनंती करतो. मित्र, सगळ्यांनी एकदा हात वरती करूयात आणि एक संकल्प आपल्याला सगळ्यांना घ्यायचा आहे. जो रेकॉर्ड आपण मागच्या 5 वर्षापूर्वी केलेला आहे, तोच रेकॉर्ड आता आपण पुन्हा तोडूयात आणि स्मिताताई यांना सगळ्यात जास्त मताने निवडून येऊन द्या. पुन्हा एकदा आपल्याला विनंती करतो की काही जरी झालं तर 70 टक्क्यापेक्षा जास्त मतदान आपण इथे घेऊयात. या निमित्ताने आपण विनंती करतो, येणाऱ्या 13 तारखेला कमळ या चिन्हाला मतदान करून सगळ्यात जास्त नरेंद्र मोदींचे हात बळकट करण्याकरता आपण सगळे एकत्र येऊयात. आणि ज्यांच्या जीवावर आम्ही हे इलेक्शन करतो, तर तुम्हा सगळ्यांना मी पुन्हा नमन करतो की खूप कमी वेळामध्ये आपण इथे आलात. खरं तर आम्ही होस्ट आहोत, भारतीय जनता पार्टी या कार्यक्रमाचा होस्ट आहोत, तर कुठली कमी राहिली असेल, काही चुकलं असेल तर सर्वांना मी माफी मागतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.